बस. आता बघा, ह्या पाण्यामध्ये 5 रुपयाचं नाणं बुडतंय का तरंगतंय हे आपल्याला बघायचंय. टाकणार. आता बघा, पाण्यामध्ये नाणं टाकतोय, नाणं तरंगतंय का बुडतंय? रीती इकडे. आता त्यामध्ये 2 रुपयाचं नाणं आहे, टाक बरं. हा. म्हणजे नाणं कसं आहे? जड आहे. त्यामुळे 5 रुपयाचं नाणं टाकलं तरी बुडलं, 2 रुपयाचं नाणं टाकलं तरी पण बुडलं. म्हणजे नाणं पाण्यावर तरंगत नाही, नाणे पाण्यात बुडते. आता आपण दुसरा एक प्रयोग करू. पाणी तुरटीचं निवळलेलं बघितलं, किती स्वच्छ झालंय? तुरटी फिरवलेलं पाणी किती स्वच्छ झालं बघितलं सगळ्यांनी? आता माती ह्यात विरघळली का रे? विरघळलेली वस्तू दिसत नाही, मग माती सगळी खाली बसलेली आहे, म्हणजे माती सुद्धा पाण्यामध्ये विरघळत नाही. आता पाण्यामध्ये पीठ विरघळतंय का ते आपण पाहू. अंतर इकडे ह्यातलं पीठ घ्यायचं. आता अंतराने यात कशाचं पीठ टाकलंय? गव्हाचं. गव्हाचं पीठ बघा खाली विरघळतंय का हे? गव्हाचं पीठ पाण्यामध्ये विरघळत नाही. खाली बसलेलं दिसतंय बघा पीठ, दिसतंय का खाली बसलेलं पीठ?
5 रुपये गेले.
सगळ्यांना पीठ खाली बसलेलं दिसलं का? जर पाण्यामध्ये पीठ विरघळलं तर आपल्याला भाकरी चपाती करता येणार नाही. म्हणजे पीठ पाण्यामध्ये विरघळत नाही. काही वस्तू आता आपण रांगोळी टाकून बघूया. एक शिवतेच पाणी इकडे. अर्धा ग्लास. आता बघा, आपण अर्धा ग्लास पाणी घेतलंय आणि त्यामध्ये इकडे वेळ रांगोळी विरघळती का बघायचं. रांगोळी टाक. हा बघा, रांगोळी विरघळत नाही, खाली रांगोळीचा थर दिसतोय, पांढरा रंग आला पाण्याला, रांगोळीचा थर दिसतोय का सगळ्यांना? म्हणजेच रांगोळी पाण्यामध्ये विरघळलेली नाही. पाण्यामध्ये रांगोळीचा थर दिसतोय का? साखर जर विरघळली तर अशी दिसते का खाली? मग ही रांगोळी दिसते सगळ्यांना खाली, म्हणजेच रांगोळी पाण्यामध्ये विरघळत नाही. यावरून आपल्याला काय समजतं? तर काही पदार्थ पाण्यात विरघळतात आणि काही पदार्थ पाण्यामध्ये विरघळत नाही. काही पदार्थ पाण्यात विरघळतात तर काही पदार्थ पाण्यात विरघळत नाही, हे आपल्याला समजतं. काही पदार्थ पाण्यावर तरंगतात तर काही पदार्थ पाण्यात बुडतात.